शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन काढून मार्केटला शेतकऱ्यांनी विक्री केलेली आहे. बहुतेक शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री केली आहे. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र अजून सुरुवात झालेली नाहीये. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नोंदणी करण्यासाठी नोंदणी केंद्र सुरू झाल्याची माहिती आहे. ज्यावेळी शेतातील पिकं काढणी सुरू होते त्यावेळी शासनाने शासकीय खरेदी केंद्र सुरू केलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. शासन तसं न करता कापूस असो किंवा सोयाबीन असो, शेतकऱ्यांचा संपूर्ण माल व्यापाऱ्यांना विक्री केल्यानंतर शासकीय खरेदी केंद्र सुरू करतात. शासकीय खरेदी केंद्र सुरू होत असतं त्याचवेळी शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन किंवा कापूस नसतो. तो व्यापाऱ्यांना विक्री झालेला असल्याने त्याचा फायदा शेतकऱ्यांना न होता व्यापाऱ्यांना होताना दिसतो. शासनानं शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा म्हणून शासकीय खरेदी केंद्र वेळेवर सुरू करणं गरजेचं असतं. मात्र सरकार व्यापाऱ्यांचा फायदा पाहतो असं मत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेलं आहे.
दादा, आपण कुठले आणि काय विक्रीसाठी आणलेलं आहे?
ईदगावचे, मुक्काम पोस्ट ईदगाव.
आणि
सोयाबीन आणलेला आहे.
सोयाबीनचे जे शासकीय नोंदणी आहे ते सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी आपण नोंदणी करत नाही का?
काय नोंदणी करता दादा, मजुरांचे पैसे द्यावे लागतात शेतकऱ्यांना आणि ते आता सर्व माल विकून शेतकऱ्याचा झालेला आहे आणि ते आता व्यापारी लाईनचा माल घेत असतील असं चाललं आहे.
म्हणजे आपलं सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहे त्यांचा संपूर्ण माल जो आहे तो विक्री झाला आहे.
विक्री झालेला आहे.
आणि आता नोंदणी सुरू करताय.
नोंदणी सुरू झाली. नोव्हेंबर 15, अजून 15 तारखेपर्यंत आहे, 15पासून आहे ते.
आणि शासकीय केंद्र सुरू व्हायला अजून वेळ तोपर्यंत शेतकरी थांबू शकत नाही.
वेळ आहे. नाही थांबू शकत नाही.
का थांबू शकत नाही?
हा, मजुरी द्यावी लागते शेतकऱ्याला, काळाई मजुरी सगळं द्यावं लागतं.
हां हां
त्याच्याकारण शेतकरी थांबू शकत नाही ना.
अच्छा, तर शासकीय खरेदी केंद्र लवकर सुरू केलं पाहिजे.
हा, लवकर सुरू केलं पाहिजे त्यांना.
हा फायदा शेतकऱ्याला होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत नाही, व्यापाऱ्याचा फायदा आहे.
हा फक्त व्यापाऱ्यांना होतो.
हो.
ओके, काय नाव दादा?
सुधीर माधव पाटील, ईदगाव.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.